आप देख रहे हैं times 24 news.
दिवाळी उत्सव निमित्त राष्ट्रीय दुय्यम लोककला व नृत्य खडा तमाशा व सांस्कृतिक महोत्सव समुद्रपूर येथे साजरा. शाहीर सुरमाताई बारसागडे मुक्काम अड्याळ व शाहीर विठ्ठल माहुरे मुक्काम समुद्रपूर यांचा खडा तमाशा, नृत्यांगना अश्वजित मुक्काम भंडारा व नृत्यांगना अक्षय मुक्काम चंद्रपूर यांचे धडाकेबाज नृत्य. समुद्रपूर गिरड बायपास रोड, हॉटेल बायपासच्या बाजूला समुद्रपूर येथे दिवाळी उत्सवानिमित्त नृत्य खडा तमाशा, लोककला नृत्य व सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, नागपूर व गडचिरोली जिल्हा निरीक्षक, वर्धा जिल्हा अध्यक्ष श्री अतुलदादा वांदिले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून होते. तसेच प्रमुख उपस्थिती दशरथजी ठाकरे, सुभाषभाऊ चौधरी, डॉ. सोनम मेंढे सामाजिक कार्यकर्त्या, प्रफुल्लभाऊ उसरे काँग्रेस समुद्रपूर तालुका अध्यक्ष, श्रीकृष्णाभाऊ राऊत समुद्रपूर शहर अध्यक्ष काँग्रेस, मधुभाऊ कामडी शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, श्री सुरेशभाऊ भगत सामाजिक कार्यकर्ता, अतुल चौधरी अध्यक्ष समुद्रपूर युवा राष्ट्रवादी काँग्रेस, श्रीकृष्ण मुन, विलासभाऊ निवटे, मयूर परमोरे, शंकर काळे, प्रकाश शिंदे, महादेव शिंदे, मुजीब खा पठाण सामाजिक कार्यकर्ता इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. तालुक्यातील तसेच इतर जिल्ह्यातून कलाप्रेमी यांनी लोककला नृत्य व खडा तमाशाचा मनसोक्त आनंद घेतला. कार्यक्रमाला बहुसंख्य महिला व पुरुषांची खेड्यापाड्यातून अफाट गर्दी होती. कार्यक्रमाला श्री अतुलभाऊ वंदिले यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन दिले. कार्यक्रमाचे संचालन श्री सुरेशभाऊ भगत यांनी केले. आयोजक प्रमुख श्रीकृष्णा राऊत, प्रकाश शिंदे, महादेव शिंदे व मित्रपरिवार यांचे उत्कृष्ट आयोजनाबद्दल सर्वत्र कौतुक केल्या जात आहे.
भरला परमेश्वर. सद्बुद्धी द्यावे, काही बुद्धी द्यावे.